मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती संदर्भात यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आणि त्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये महत्त्वाची जी काही अपडेट आलेली दुसरी तर ती म्हणजे Home guard bharti संदर्भात. तर नऊ हजार जागांसाठी Home guard bharti होणार आहे. आता ती कधीपर्यंत होईल, काय होईल आणि मित्रांनो पोलीस भरतीमधूनच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधी दिली जाणार आहे. तर ते कोणते विद्यार्थी आहे, कधीपर्यंत अपडेट येईल, सगळं काही मी डिटेलमध्ये सांगतो. तर न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तर बेल आयकन पण प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या, आता शेअर करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पाहू शकता त्या ठिकाणी की महासमादेशक रितेश कुमार यांनी ही माहिती कळवलेली आहे. राज्यातील होमगार्डच्या नऊ हजार रिक्त जागा भरणार. तर पाहू शकतात की राज्यात गृह विभाग म्हणजे मित्रांनो गृहरक्षक गृहरक्षक दलात होमगार्ड म्हणजेच ज्याला आपण म्हणतो, तर रिक्त असलेल्या नऊ हजार जागा भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. काही गुणांनी police bharti हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, नऊ हजार जागांसाठी गृहरक्षक म्हणजे Home guard bharti होणार आहे. तर पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी एक दोन मार्कांनी दोन तीन मार्कांनी हुकलेले असतील तर त्यांना इथं मित्रांनो चान्स भेटणार आहे. त्या बाबतीत ही बातमी पाहू शकतात. समोरचं काय तर या ठिकाणी होमगार्डचा आहार भत्ता वाढविण्याचा, मित्रांनो बघा होमगार्डचा आहार भत्ता वाढवण्याचा विचार सुरू आहे अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिली. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयात सोमवारी दिनांक अठ्ठावीस रोजी भेट देऊन त्यांनी कामांचा आढावा घेतला. राज्यात गृहरक्षक दलासाठी चोपन्न हजार जागा मंजूर आहेत, त्यापैकी नऊ हजार जागा रिक्त असून जागा भरल्यास मित्रांनो बघा रिक्त जागा भरल्यास या ठिकाणी पाहू शकतात की पोलिसांना बंदोबस्त मदत होणार आहे. पोलीस भरतीत काही गुणांनी संधीने मित्रांनो हुकलेल्या उमेदवारांना या ठिकाणी संधी भेटणार आहे. पाहू शकतात संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, असे आव्हान महासमादेशक रितेश साहेब यांनी केलेलं आहे. आणि बघा नवीन पद भरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. तर भरतीची मित्रांनो मंजुरी भेटल्यावर लगेच समोरची प्रोसेस सुरू होणार आहे. सध्या होमगार्डांना कामाच्या दिवसाचे सहाशे सत्तर रुपये मानधन दिले जाते, तर मित्रांनो शंभर रुपये आहार भत्ता दिला जातो. तर पाहू शकतात वाढवण्यासाठी सुद्धा मागणी सुरू आहे होमगार्डांची, त्यांचासुद्धा या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पाहू शकतात मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण साहेब मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्या ठिकाणी या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता त्या ठिकाणी संपूर्ण माहिती मित्रांनो. बघा कोल्हापुरात होमगार्डांच्या एकूण पाहू शकता दोन हजार जागा मंजूर असून यातील दोनशे जागा रिक्त आहेत. कार्यालयात सोळा हजार या ठिकाणी जागा मंजूर आहेत, यातील मित्रांनो दहा जागा रिक्त आहेत. त्यामुळे सर्व रिक्त जागा भरण्यास यांनी मित्रांनो मंजुरी देण्याबाबत ही माहिती दिलेली आहे. तर पाहू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो पोलीस भरतीमधून सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. नऊ हजार जागा भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर जे ऑलरेडी लागलेले आहे त्यांचं मानधन या ठिकाणी वाढण्याबाबत सुद्धा अपडेट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर इथून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी असा करतोय की तुम्ही जर पोलीसमध्ये नाही भरती झाले तर मित्रांनो तुम्हाला होमगार्डमध्ये भरती होता येईल मित्रांनो, लक्षात घ्या.
परंतु असं नाही की होमगार्डमध्ये नऊ हजार जागा भरल्या जाणार म्हणून मित्रांनो काही विद्यार्थी काय करतात, त्यांना कमी मार्क पडले ना म्हणजे मित्रांनो ते कमी मार्क घेण्याचा प्रयत्न करतात की मला होमगार्डमध्ये व्हायचं आहे. मित्रांनो बघा, पोलीस भरतीसाठी मित्रांनो लक्षात घ्या, जेवढे तुम्हाला जास्त मार्क घेता आले तेवढा प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा, सर्वच विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो खुशखबर आहे, कारण सतरा हजार जागा पोलिसांच्या आणि नऊ हजार जागा मित्रांनो होमगार्डांच्या भरल्या जाणार आहे. तर यामध्ये एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. I hope video आवडलेला असेल, लाईक करा. सगळ्यांसाठीच खुशखबर आहे, पोलीस भरतीसाठी पण आहे, होमगार्डांसाठी पण आहे. तर हाच महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.